आत्ताची सर्वात मोठी बातमी PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे.
कालपासून सप्तशृंगी गडावर चैत्र यात्रा उत्सवाला सुरुवात झाली असून सुरुवातीलाच कीर्तिध्वज लावण्यावरून एक वादंग निर्माण झाले आहे. कीर्तिध्वज मानाचा मान हा शिरपूरकरांनाच अशा आशयाची बातमी प्रसारित झाल्याने कळवण तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. त्याच अनुषंगाने त्याची सत्यता जाणून घेण्यासाठी सप्तशृंगी देवी संस्थानचे विश्वस्त ॲडव्होकेट ललित निकम यांच्याशी आमचे कळवण तालुका प्रतिनिधी प्रकाश बागुल यांनी कॉलरवरून संपर्क साधला आहे. बघूयात या दरम्यान काय बोलले ललित निकम.
हा निकम सर, PrabandhBhumi आपलं स्वागत आहे. हा सर, सप्तशृंगी गडावर चैत्र यात्रेची धूम चालू असतानाच आज एका वृत्तपत्राने देवीच्या मंदिरावर ध्वज लावण्याचा मान हा शिरपूरकरांना, यामुळे तालुक्यामध्ये एक नवीन वादळ निर्माण झालेलं आहे.
हा बोला.
या संदर्भात आपण प्रशासनाला काही कारवाई निमित्त सूचना केल्या का?
नाही, या संदर्भात मी सर्वप्रथम एकच सांगू इच्छितो की भगवती कीर्ती ध्वजाची शेकडो वर्षाची परंपरा आहे की तो मान दरेगावच्या गवळी कुटुंबियांना आहे.
हं. हं.
आज एका वृत्तपत्रात आम्ही देखील ती न्यूज बघितली की कुठल्या तरी एका संस्थेला धुळ्याच्या कुठल्या तरी नाव याला भाविकांना एका गटाला ते काही वर्षांपासून मान देण्यात येतोय वगैरे वगैरे वगैरे.
हं.
त्या संदर्भात मी विश्वस्त संस्थेतर्फे एवढंच आवाहन भाविकांना करू इच्छितो की भाविकांनी कुठल्याही प्रकारे अशा यांना बळी पडू नये.
हं.
प्रत्यक्षात याच्यामध्ये
हं.
परंपरे प्रथा परंपरेनुसार कीर्ती ध्वजाचा आणि ध्वजारोहणाचा मान हा दरेगावच्या गवळी कुटुंबियांनाच आहे.
हं.
आता ज्या संस्थेने किंवा ज्या वृत्तपत्राने तशी जी बातमी दिलेली आहे त्या संदर्भात पुढे काय करायचं आम्ही योग्य ते कायदेशीर पाऊल घेऊ आमचे.
हा सर, ग्रामपंचायत कार्यालयाने देखील तहसील कार्यालय असेल, प्रांत कार्यालय असेल किंवा मग आपल्या विश्वस्त संस्थेला असेल पत्र पाठवलेलं आहे. त्या संदर्भात आपण त्यांच्याशी काही बोललात का प्रशासनाशी?
तो झाला आमचं प्रशासनाशी जे बोलणं झालं, परंतु आपल्याला सर्वप्रथम जी यात्रा उत्सव आहे, चैत्र यात्रा उत्सव, तो शांततेत पार पाडायचा आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे आम्ही आत्ताच्या स्थितीत भाविकांना एवढंच आवाहन करू इच्छितो की भाविकांनी कुठल्याही अशा चुकीच्या बातमीला याला बळी पडू नये.
हम्म. हम्म.
नियमाने व परंपरेनुसार जो कीर्ती ध्वजाचा मान आहे तो गवळी कुटुंबियांनाच आहे, तो राहील.
हम्म. हा सर, मागच्या वर्षी देखील अशाच वावड्या उठल्या होत्या. या सं हा हा
मागे देखील अशीच एक बातमी आली होती, त्या बातमी संदर्भात आम्ही त्यावेळेस भाविकांना आवाहन केलं होतं आणि प्रशासनाला देखील आम्ही त्यावेळेस जे काही सूचित करायचं होतं नियमाप्रमाणे ते सूचित केलं होतं.
हा हम्म.
यावेळेस देखील आम्ही जे काही कायदेशीर पावलं आहे ते त्या संदर्भात उचलू.
पण सर, आपण जर बघितलं तर दरवर्षीप्रमाणे यात्रोत्सव काळामध्ये अशा हे वाद उद्भवतात. या संदर्भात आपण त्यांना आणि गवळी परिवारांना समोर बसून किंवा मग समज देऊन अशा काही उपाययोजना आपण करणार आहोत का?
नाही, तशी उपाययोजना करायची गरज नाही काही.
हम्म.
उद्या कोणी कोणी कुठलीही बातमी छापली तर त्या संदर्भात आम्ही अशा पद्धतीने नाही करू शकत काही, परंतु आम्ही आम्हाला जे काही कायद्याचे अधिकार दिले त्याच्या संदर्भात अध्यक्ष व विश्वस्त मंडळ भविष्यात योग्य तो निर्णय घेईल.
हम्म. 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 धन्यवाद सर, आपला बहुमूल्य वेळ PrabandhBhumi दिल्याबद्दल.
ओके.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.